हे बघा, कोलंबी आणि चिकन मिक्स झाले ते पण. हा तिसरा तिसरा. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव अजिंक्य जाधव. तर पुन्हा एकदा आपल्या कोकणी अजिंक्य जाधव मराठी चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो, सर्वांना देव दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज बघा घरी आमच्या चिकन सिक्स्टी फायचा बेत केला आहे. तर दाखवतो तुम्हाला चिकन सिक्स्टी फाय कसा बनवायचा घरच्या घरी. चायनीज आयटम नाही, ही मराठी आयटम आपली चांगली इंडियन आयटम आहे, भारी घरच्या घरी आणि खायला पण भारी जमते. आम्ही थोडक्यात बनवणार आहे. आज काय दिवाळी असल्यामुळं दिवाळी असल्यामुळं थांबा दिवाळी असल्यामुळं आज आम्ही घरीच बनवतोय. बघा शेवटपर्यंत नक्की आवडेल तुम्हाला. सगळ्यात पहिला स्वच्छ पाण्यात धुवून घेतला आहे दोन तीन वेळा. आता त्यामध्ये मसाला टाकतो. हे बघा, ब्लॅक पेपर, काली मिरी पावडर, चिकन मसाला पोटेचा, लसूण अद्रक पेस्ट, अंडा आणि हा फूड कलर आहे. इकडं हे आहे कॉर्नफ्लॉवर. हां बेटा बोल. त्यामध्ये थोडासा तांदळाचं पीठ ॲड करतो आणि लिंबू थोडं वरून पिळायला. ते थोडासा मॅरिनेशन करून ठेवावं लागेल दहा एक मिनटं. त्याच्यामध्ये आता याच्यामध्ये आता ॲड केली हळद, चवीनुसार थोडा मीठ, मीठ कैची आहे ह्या ब्लॅक पेपरने चांगली चव येते त्याला. त्या त्याच्यामुळे बोलतो sixty five, chicken sixty five. आपण ते चायनीज वगैरे नाही. थोडा लसूण अद्रकची पेस्ट आधीच टाकलेली आहे, कारण चिकन आपण थोडाच आहे ना. आज देव दिवाळी मुलं आमच्या घरात आज चिकन सिक्स्टी फायचा बेत केला आहे. चिकन पोटे मसाला, घरचा मसाला थोडा उद्या एवढा घरचा मसाला. ते थोडा मॅरिनेशन करून वरून लिंबू पिळाला. हे काय फूड कलर, थोडा कलर रेड होईल चांगल्यापैकी. थोडासा टाका, जास्त जास्त टाकला की जास्त रेड होईल तो. बस थोडासा टाकला, परत तसंच ठेवलेला आहे. आता थोडा त्याचा अंडा, अंड्यामुळे चांगला थोडा घट्ट होतो तो, घट्ट म्हणजे थोडा क्रिस्पी होईल, बरोबर ना. हे बघ कॉर्नफ्लॉवर त्यातच मिक्स, हां चालून घेते ते.
चिकन सिक्स्टी फायसाठी लागली सामग्री. पोटीचा मसाला घेतला आहे, लसूण अद्रक पेस्ट, काली मिरी पावडर, फूड कलर आणि हा लिंबू अंडा, त्याच्यानंतर कॉर्नफ्लॉवर. त्यात पाणी जसं टाकायचंच नाही, त्या चिकनला पाणी असं तोच त्याच्यामध्ये मिक्स करून आणि थोडासा तांदळाचं पीठ पण थोडं टाकायचं त्यात, थोडं आणखीन क्रिस्पी होईल तो. आता मॅरिनेशन दहा ते पंधरा मिनिट ठेवू, म्हणजे चांगला हे होईल, पूर्ण मसाला त्यामध्ये मुरून जाईल, खूप छान लागेल तो. तर घरच्याच घरी आपला चिकन सिक्स्टी फाय तयार करतोय, मी मिसेस करते. आणि बाहेर काय ते चायनीज आयटम आहे ना, पण आपला घरचा Indian item chicken sixty five.
Food colour थोडा मिक्स केला आणखी.
Food colour त्यामध्ये थोडा मिक्स करत तेव्हा तो कलर चांगला येईल, लाल कलर. आणि आपला मसाला पण लालच असतो शेवटी, आम्ही थोडा घरचा मसाला टाकला आहे. आणि फूड कलर कसा आणखीन थोडा आणखीन रेड म्हणजे लाल मस्त होईल. आणि क्रिस्पीसाठी कॉर्नफ्लॉवर आणि थोडं तांदळाचं पीठ घेतल्यावर आणखीन चांगला होईल ते. आज काय देवदिवाळी मुलं थोडा घरात चिकनचा बेत, चिकनचा रसा पण केला आहे, पण तो माझ्या आधीच केला होता. आता मी जरा लेट आलो कामावरून, त्यामुळं चिकन सिक्स्टी फाय दाखवतो रेसिपी, मी दाखवत आहे. हे बघा इकडं चिकन पण केलेलं आहे. चिकन मग बोलतो आज वेगळ्या पद्धतीने केलं आहे चिकनचा रसा. इकडं मच्छी फ्राय केलेली आहे. आज दिवाळीचा सण असल्यामुळं मोठी देव दिवाळी, हा असा असा आमचा जेवणाचा बेत केला आहे घरच्या घरी. हे बघा वरती गेली सगळं ते काली मिरी पावडर, हे काय ते ते पण कोई कोलंबी सिक्स्टी फाय पण त्याचं मिक्स करतेस, हां छान होईल असं.
कोलंबी. हम्म.
कोलंबी मिक्स हे रविवारी आणली होती, ते पण आज सिक्स्टी फायमध्ये होऊन जाईल. आता पंधरा पंधरा मिनिटाच्या नंतर आता ते आपण तेलात सोडायचे, ते तेल गरम होत ठेवला तिकडं. पंधरा पंधरा वीस मिनटं होऊन गेलेत. होतंय तेल गरम होतंय. इकडं भात ठेवला आहे, तेल चांगलं गरम झालं आहे. हे बघा मस्त तेल एकदम कोटिंग पण परफेक्ट झाली त्याची एकदम. हम्म. इकडं भाताला उकळे आले. बाहेरपेक्षा हे परवडतं नाही एकदम मस्त पण थोडा वेळ जातो, बाकी काय नाही. आणि चांगला खायला. आज जर हॉटेलमध्ये खायला गेलो तर जर चारशे पाचशे कुठे गेले नसते. थोडे आता मिडियम झालेत जरा. गॅस जरा फास्टच ठेवायची. हे एक संपवलं. चांगलं आहेत काय? आवडला?
हा
अजून पाहिजे? ए ताटले म्हणून बेटा.
मम्मा, अजून भेट भात होते.
हा.
बाबा भात होत आहे. भात झाल्यावर खा.
हा
बघ भात होतंय का?
मम्मा, तुला प्लेट मध्ये दे, मी खाणार.
हं, हा.
तू तसं बनवलेस
काय खाणार? हा शेंशा आहे शेंशा. <laughs>
मंदर.
थोडं आता मस्त कडक होत आहेत. भारी कलर बिलर एकदम पद्धतशीर आहे. तुकडे मोठे आहेत का छोटे? बरोबर आहेत का?
हम्म.
बरोबर आहेत, तुकडे बरोबर आहेत ना?
हम्म. जास्त पण छोटं तर चांगले नाही होत.
हे चा हे चार पाच मिनटं जरा मस्त जरा शिजवून द्यायचे.
चिकन कच्चं असतं ना.
हा तो चिकन आपला कच्चा असतो. हॉटेलमध्ये कसे काय लोक शिजवून देतात ना, ऑलरेडी चिकन त्यांचं शिजवलेलं असतो, त्याच्यानंतर कोटिंग करून ते टाकतात डीप फ्राय करायला.
हवा नेकलेस नेकलेस नेकलेस
काय नेकलेस इयरिंग आहेत ते.
कानाला आहे मम्मा, कानाला लावायला हे नेकलेस आहे,
आता जे काय जेवून घेतो बेटा.
लग्न लावायला आता हाय मम्मा.
हे बघा झाले आता.
हम्म.
लग्न वेळेला झुमका आहे हे बघ.
तर तेल पूर्ण काढून हे बघा पूर्ण तेल काढून आता ह्यात, तेल तर तसं निघणार तर नाही, तो साईडला ठेवलेत. आता दुसरा राऊंड चालू आहे इकडं. आता कोलंबी पण येतील, कोलंबी अजून खाली आहेत.
पाहिजे पाहिजे
चालू आहे इकडं. तिचा पाय का थांबत नाही इकडं. हे किचनकडे धावते नुसते.
पाहिजे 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 पाहिजे.
हे पण झालेत बघा, हे पण मस्त आलेत. आता जातील कोलंबी आतमध्ये. कोलंबी चार पाच असतील, जास्त नसतील. Chicken sixty five, Indian sixty five. हे बघा कोलंबी आता गेले.
जेवण भात कधी होणार?
झालं.
झालं भात, थांब, भात झाला आहे.
मग मग काय होणार?
थांब थांब, तीन वेळा झालेत राऊंड, संपले आता. आता पुढे आहेत, खाऊन बघू एक पीस, अर्धा खातो, जेवण जेवण जात नाही मग. लगेच आगे तुला अर्धा.
ते पण काय
सांग कसं आहे खात, कसं आहे सांग मला, सांग कसं आहे सांग, खाऊन तर बघ लगेच. छान छान आहे इकडं बघ, सांग कसं सांग.
छान.
हां छान आहे. हम्म. मी पण खातो एक, तुम्ही पण खायला या, भारी आहे मस्त, घरच्या घरी बनवलं सिक्स्टी फाय. हे बघा कोलंबी आणि चिकन मिक्स झाले ते पण. आज तिसरा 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 राऊंड क्लिअर झाला, आता संपले. चकोली गेली घेऊन जेवायला तिला.
कुरकुरीत झाले वाजते.
हम्म, थोडं कुरकुरीत आहेत बरोबर. किती प्रॉन्स आहेत? या एक दोन तीन तीन चार आहेत, चार कोलंबी होत्या. घरी चालले, माहेरी चालली विनू.
बॅग घेऊन चालले.
हा किती किती दिवस?
दोन दिवस.
हा देवदिवाळीला काय?
दोन दिवस. हम्म.
हं, दादा
बाय.
काय लवकर ये.
हा हिची मामी चालली ना. हम्म, गेली जरा गार्निश चालू आहे मस्तपैकी, झालाय रेडी असता आपला डिश. तर मस्तपैकी तर मस्तपैकी आपल्या घरच्या घरी sixty chicken sixty sixty five ready झाला झाला. जेवायला या तुम्ही पण. आणि कमी खर्चात होतो भारी घरच्या घरी. हॉटेलपेक्षा कधी कधी चिकन असतो काय माहिती, पण आपला फ्रेश चिकनमध्ये चिकन सिक्स्टी फाय. तर मित्रांनो, हे आपल्या घरचं आता काय थंडी थंडी पण जास्त पडते, त्यामुळं चिकनचा रसा आणि चिकन सिक्स्टी फाय हे गरमागरम खाऊन थंडी जरा आपण उडवू. ह्यावर्षी थंडी जास्तच आहे. आणि आता आमची रेसिपी कशी वाटली नक्की तुम्ही पण घरीच बनवून घ्या. बघा असा बनवला बनवून सांगा मला कमेंट करून, खूप भारी होईल. आणि मस्त आमचे मसाले आहेत. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला बाय बाय, भेटून चांगल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.